मौदा नगर पंचायतचा 75.82% मतदान, 17 मतदान केंद्रांवर 66 उमेदवारांचे भाग्य मशीन बंद. मागील बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील नगरपंचायत तसेच नगरपरिषद निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला. त्यानंतर सुरू झालेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी संस्थेतील उत्साही उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणूक रिंगणात उतरले. मौदा नगरपंचायत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी आज 2 डिसेंबर मंगळवार रोजी मतदान पार पडले असून यात एकूण 75.83% मतदान झाले. या निवडणुकीत उभ्या असलेल्या उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून आता 21 डिसेंबर रोजी अनेकांचे नशीब खुलणार. यात आता कोण बाजी मारते याकडे आजच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मौदा नगरपंचायत निवडणुकीसाठी आज मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली. शहरातील एकूण 17 मतदान केंद्रांवर मतदार आपला हक्क बजावणार असून प्रशासनाने सर्व तयारी पूर्णत्वास नेली. या ठिकठिकाणी पोलिसांचा सुद्धा मोठा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. नगरपंचायत 17 प्रभागासाठी उमेदवार एकूण 66 आणि नगराध्यक्षपदासाठी एकूण 8 असे एकूण 58 उमेदवार रिंगणात आहेत. यात भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांनी प्रभागनिहाय जोरदार प्रचार केला. या निवडणुकीत आपणच बाजी मारणार असा तर्कवितर्क अनेकांकडून लावला जात आहे. शहरातील मतदानादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन सतर्क होते. 18 दिवसांच्या कालावधीनंतर 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून नगरपंचायत येथे मतमोजणी होणार आहे. मतदारांत उत्साह. मौदा नगरपंचायत निवडणुकीत 17. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.